Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
एरवी सलवार कुर्ता, जीन्स, स्कर्ट असे आरामदायी कपडे अनेकजणी वापरत असल्या तरी सणासुदीला, लग्नसराईमध्ये किंवा मग एखाद्या महत्त्वाच्या कार्यक्रमांसाठी आवर्जून साडी नेसली जाते. आता अशी कधीतरीच आपण साडी नेसणार म्हटल्यावर आपला लुक एकदम खास असायला पाहिजे असं वाटणं अगदी साहजिक आहे. पण इथेच नेमकी गडबड होते आणि साडी नेसताना आपण काही लहान सहान चुका करतो. यामुळे मग साडीमध्ये आपलं आधीच मोठं असणारं पोट जरा जास्तच मोठं दिसू लागतं. एरवी जीन्समध्ये किंवा पंजाबी ड्रेसमध्ये जे पोट आरामात झाकलं जातं ते पोट साडी नेसल्यावर अगदी लक्षात येईल एवढं मोठं दिसतं. असं पोट दिसू नये म्हणून साडी नेसताना कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या टाळाव्यात ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, साडीची निवड. ज्या साड्यांची सूत अगदी मऊ असते, ज्या साड्या खूप फुगत नाहीत, ज्याचा कपडा जाड नसतो आणि ज्या साड्या थोड्या सुळसुळे असतात अशा साड्या निवडा. नंबर 2, साडीचा पदर फ्लोटिंग घ्या, म्हणजे वन पिन पदर करा. पदराच्या निरा घालून तो पिनअप केल्यास पोटाचा भाग जास्त दिसतो. त्यामुळे पदराचा वरचा काठ फक्त खांद्यावर पिनअप करा आणि बाकीचा पदर मोकळाच ठेवा. काही जणी हातावर मोकळा ठेवलेला पदर डाव्या हाताच्या कोपऱ्यावर म्हणजेच पोटाच्या डाव्या बाजूला गोळा करून घेतात. त्यामुळे तो भाग जास्तच फुगीर होतो आणि पोट आहे त्यापेक्षा जास्त दिसते. त्यामुळे पदराच्या 3-4 प्लेट्स करून अशा प्रकारे हाताच्या कोपऱ्याला पिनअप करा. असे केल्याने तुम्ही अगदी कम्फर्टेबली वन पिन साईडमध्ये वावरू शकता आणि सोबर आणि क्लीन तुमचा लुक देखील दिसेल. नंबर 4, ज्या साड्यांचा खालचा काठ मोठा असतो अशा साड्या नेसणं टाळा. नंबर 5, हाय वेस्ट पेटीकोट किंवा शेपवेअर घाला. यामुळे पोटाचा भाग दाबल्यासारखा होतो आणि जास्त दिसत नाही. नंबर 6, खूप घट्ट अगदी चापून चोपून साडी नेसू नका. थोडी सैलसर साडी नेसा. साडीसोबत लॉंग ब्लाऊज घालणे प्रेफर करा. नंबर 7, हेवी बॉर्डरच्या साड्या नेसणे टाळा. नंबर 8, सीक बेल्ट आणि बोल्ड ज्वेलरी स्टाईल केल्यास याचा उत्तम फायदा तुम्हाला होऊ शकतो.